काय ग चिवबा,
फुल लावायचे तुला.
काय
फुल
कुणाला लावायचंय?
तुला
मला नाही बाळा आवडत गुलाबाचं फुल लावायला.
आवडत.
तुला लावू का मी डोक्याला? देऊ का क्लिप?
नको नको,
का मग?
केसात नाही.
आहेत की हे काय आहे डोक्याला? हम्म दाखव कसलं फुल आहे. नीट दाखव की नीट तसं दाखवते. होय किती छान फुल आणले ग चिवणे आमच्या. ये की इकडं.
लावते फुल तुला लावते.
काय अगं नको बाळ. आता काय बर, आता कसं दिसायचं मित्रांना मैत्रिणींना आता फुल लावलेलं. लावलं ना?
नाही
आणू इकडे ग एक बाळ, एक मिनिट
काय ग? गुलाब लावू?
थांब, चिवा लावतीय. थांब, तिला लावता येणार. थांब. अगं bye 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 bye.
असं उभं राहायचं.
कसं
खाली खाली बस तू.
कोण? हम्म आणू धर बर मोबाईल, ती कशी फुल लावते बघ. लय हलवू नको मोबाईल,
काय
असं धरणं असं.
असं व्हय?
आणि त्याने फुल लावलेलं दाखव. लाव पटकन बाळ.
फुलच लावलं नाही तिने.
थांब लावतीये, तुझी लय अपघात झाली. हा
क्लिप आता क्लिप अंबली पण लागतं का तुला?
ओके का? हा
क्लिप लाव की. आलंय आलंय, थांब.
झालं का?
थांब थांब थांबा.
छान लावलं का? हा तर द्या द्या आता.
काढायचं नाही.
काहीतरी मध्ये केलं अनुष्काने.
काय केलं बघ.
चल ये आता इकडं समोर ये की इकडे की. हा इथं खुर्ची बस बरं, बोलून दाखव मला तू मित्रांना मैत्रिणींना मावशींना काकांना बोलून दाखव तू कशी बोलते.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हा का अजून काय म्हणते तू भावांनो बहिणींनो?
आमची चिव तर भावांनो बहिणींनो,
हा कसं म्हणते ग?
भावांनो बहिणींनो,
हा अजून पुढं
भावांनो बहिणींनो.
एवढंच वय.
हम्म
नीट बोल तर.
अगं मध्ये येतच नाही.
काय खोटं बोलती.
नाही तुझं पुस्तक फाडलं मी.
तुला कुठलं गाणं आवडतं ग चिवा?
नव मावशीचं गाणं.
कुठलं एक म्हणून दाखव की.
तुझ्या नजरेनं ग म्हण ग गाणं. हा
नजरे नाग जीव मी डाकेला तिचा परिलान लकांडाला खडीचा परीक्षा लाग याड लागलं पिज
नीट नीट.
याड लागलं पिर माझं.
हा
ती गाणं असतं.
ते आवडतं वय?
हम्म.
होय, लय आवडतं तुला गाणं मावशीच काकाचं.
हम्म.
बाई तुला नाही घेत पण मावशी काका गाण्यात, है ना?
पप्पा आलं.
माहित आले पप्पा. पप्पा सहा वाजता येतात.
बाय.
बाय वय.
हा.
होय. तर अनु काय म्हणते बघा आमच्या इकडं. अनु काय
काय नाही. आणि आमची चिव बर का घरी तपला ते सगळं तिथंच असतं, तिथंच ऐकायचं.
नाही नाही तू रडत का होते आता मागाशी?
माझं पुस्तक फाडलं.
पुस्तक फाडलं ना अजून काहीतरी झालं की तुझा एक दात काय कुठं गेला ग? कुठं गेला ग एकदा?
फोडला या आज.
कधी पडला ग? आजच पडला आमच्या अनुचा दात. लय दिवस झाला हालत होता. म्हणली मामाच्या लग्न लग्न होत तर मी पाडणारच नाही दात, पण अनुचा दातच पडून गेला आमच्या.
माझं नाक पडलं मम्मी.
म्हणले आता मी लग्नात लय घाण दिसल.
हो हॉकी पडलेला परत आलं हिरदात.
काय
हिरदात पडलेला तर आला की.
परत आला वय?
हा.
होय.
काय म्हणते तू?
ज्ञान तुझं काय सांग की, बोल की, गप्पा मार की.
म्हणजे काय नाही.
दात दाखव की पडलेला.
दाखव जास्त पडलं ना ते एक
ज्ञानू भुळकी झाली या.
दोन पडल्यात.
चिवच नाही आमची चिऊ आता शाळेला कितवीला आहे ग चिवा?
बालवाडी
हॉकीतला दात पडलेला आता परत आला.
बालवाडी सुद्धा नाही.
चिऊ आता तू कितवीला आहे?
बालवाडी
सहावीला.
सहावीला वय.
हम्म.
बरं एक दोन म्हणून दाखव की.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा बावीस तेवीस पंचवीस.
एकोणीस बावीस
थांब थांब थांब, तिची उजळणी किती छान आहे बघ. हा
छान.
एकोणीस पशी आलती.
एकूण पैसे आलते मी.
हा म्हण.
आता ही मला वही आणल्यात पाच.
हम्म
पाच वही
गार्डर आणलाय आता.
काय
हिशोबच
गार्ड
नाही.
Board?
Board board
board म्हणतात त्याला. White
board
white Board
white board.
white board आणलाय मला बोर्ड, व्हाईट बोर्ड.
हा आणलाय. लय अभ्यास करते चिऊ आमची.
वह्या तर पन्नास एक असतात. चिवी पशी पन्नास एक आहेत का?
ती पेन संपून गेला छोटा.
होय बया
हा.
चिवी चिवीच्या अंगाव
लय अभ्यास असतो सहावीचा ना, लय अभ्यास करते.
मग ब्रॅ त्याला व्हाईट बोर्ड कशाला लागतोय?
पण काढायचं नाही आता,
सहावीला
मग
तसं ठेवायचं.
हम्म
गिरगट कायला करते दिसतंय एका दोन काढ म्हणल्या.
मी फुल लावणार केली बांधल्या आपल्या दोघीला.
होय बर जर बाय कर सगळ्यांना.
जाऊ. बाय
बाय
हम्म
बाय.
बाय.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा
हम्म माझ्या आमच्या चिऊला.
आमच्या मला, माझ्या माईला.